Hello. Good afternoon. Good afternoon सर्वांना. हॅलो. हॅलो प्रवीण फॅमिली, नमस्ते. Thank you, thank you like done करने के लिए. कैसे हो आप? हॅलो. Welcome है, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह सेशनवर. ओके, ठीक है, आप ठीक ही रहो. स्वागत आहे माझ्या लाईव्ह सेशनवर तुमचं. कसे आहात तुम्ही? Good afternoon. आप कैसी हैं? हाँ, मैं ठीक हूँ दी, अच्छी हूँ मैं. Hello, good afternoon. Hello, live सेशनवर स्वागत आहे तुमचं. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. Very good, praise Lord. Thank you, thank you दीदी. गुड आफ्टरनून सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या लाईव्ह सेशनवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा लाईव्ह सेशनला प्लीज. हॅलो, गुड आफ्टरनून सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळे? Welcome आहे माझ्या लाईव्ह सेशनवर सर्वांचं. स्क्रीनवर डबल टॅप करून प्लीज लाईक करा.
हॅलो, गुड आफ्टरनून सर्वांना. दीदी, खाना हो गया क्या आपका? हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome आहे माझ्या लाईव्ह सेशनवर तुमचं सर्वांचं. स्क्रीनवर डबल टॅप करून स्क्रीनला लाईक करा. हॅलो, गुड आफ्टरनून, कैसे हो सब लोग? कसे आहात तुम्ही सगळे? Sonali रेसिपीच्या लाईव्ह सेशनवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्क्रीनवर डबल टॅप करून स्क्रीनला लाईक करा. एकमेकांना आपण सपोर्ट करूया. दीदी, खाना हो गया आपका? गुड आफ्टरनून सर्वांना. हॅलो, लाईव्ह असेल त्यांनी चॅट करा पटापट. Hello, good afternoon. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. कैसे हैं सब लोग तुम? हॅलो, गुड आफ्टरनून सर्वांना. Welcome my live session. Welcome to my live session. स्क्रीनवर डबल टॅप करून स्क्रीनवर लाईक करा सर्वांनी. खूप खूप स्वागत आहे तुमचं. लाईक करा सर्वांनी. लाईव्ह असेल त्यांनी चॅट करा पटापट. कसे आहात तुम्ही सगळे?
Hello, good afternoon. Chat करा, आपण मस्त गप्पा मारूया. लाईव्ह सेशनवर सर्वांनी लाईक करा डबल टॅप करून स्क्रीनवर. हॅलो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या लाईव्ह सेशनवर. गुड आफ्टरनून सर्वांना. कसे आहात सगळे? Good afternoon. Welcome to my live session. स्क्रीनवर डबल टॅप करून स्क्रीनला लाईक करा प्लीज. कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या लाईव्ह सेशनवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गुड आफ्टरनून पुन्हा एकदा सर्वांना. लाईव्ह असाल त्यांनी पटापट चॅट करा. स्क्रीनवर डबल टॅप करून स्क्रीनला लाईक करा. Hello, good afternoon. Hello everyone. Good afternoon सर्वांना. कसे आहात सगळे? स्क्रीनवर डबल टॅप करून प्लीज लाईक करा. हॅलो, पटापट जॉईन करा पटापट.
Hello, good afternoon. माझ्या लाईव्ह सेशनवर तुमचं सर्वांचं मी स्वागत करते. Welcome to my channel. स्वागत आहे तुमचं. जे लाईव्ह आहेत त्यांनी पटापट चॅट करा. स्क्रीनवर डबल टॅप करून स्क्रीनला लाईक करा प्लीज.
मी एक आहे आणि दुसरं कोण एक आहे.
Hello, good afternoon. माझ्या लाईव्ह सेशनवर मनापासून स्वागत आहे. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा प्लीज. कसे आहात तुम्ही? हॅलो, गुड आफ्टरनून सर्वांना. कसे आहात सगळे? माझ्या स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्ह सेशनला लाईक करा please. Welcome to my live session. यूट्यूबबद्दल काही प्रश्न असतील तर मला तुम्ही लाईव्हवर विचारू शकता. मला शक्य आहे तेवढं मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. गुड आफ्टरनून पुन्हा एकदा सर्वांना. जॉईन करा पटापट. लाईव्ह असेल त्यांनी स्क्रीनवर डबल टॅप करून स्क्रीनला लाईक करा. Good afternoon. Welcome to my live session. Good afternoon सर्वांना पुन्हा एकदा.
गुड आफ्टरनून सर्वांना. लाईव्ह सेशनवर तुमचं स्वागत आहे.
गुड आफ्टरनून सर्वांना. सनावर मुघल, अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम भाई, कैसे हो तुम? Welcome है मेरे लाइव सेशन में.
स्क्रीन पे डबल टॅप कर को लाईक करे. गुड आफ्टरनून सर्वांना. Welcome आहे माझ्या लाईव्ह सेशनवर सर्वांचं. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्ह सेशनला लाईक करा. Good afternoon सर्वांना. गुड आफ्टरनून. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे माझ्या लाईव्ह सेशनवर सर्वांचं. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्ह सेशनला लाईक करा. Good afternoon to all. Join करा पटापट. कोण आहे अजून एक? प्लीज लाईक करा लाईव्ह सेशनला स्क्रीनवर डबल टॅप करून. स्वागत आहे तुमचं लाईव्ह सेशनवर. गुड आफ्टरनून सर्वांना. Welcome to my live session. कसे आहात सगळे? लाईव्ह असेल त्यांनी डबल टॅप करून स्क्रीनला लाईक करा.
गुड आफ्टरनून सर्वांना. स्वागत आहे लाईव्ह सेशनवर सर्वांचं. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा प्लीज. पटापट जॉईन करा. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे तुम्ही? जॉईन करा सर्वांनी, सपोर्ट करूया एकमेकांना आपण. स्क्रीनवर डबल टॅप करून स्क्रीनला लाईक करा. गुड आफ्टरनून सर्वांना पुन्हा एकदा. गुड आफ्टरनून सर्वांना, कसे आहात सगळे? लाईव्ह सेशनवर सर्वांचं तुमचं स्वागत आहे. लाईव्ह असेल त्यांनी स्क्रीनवर डबल टॅप करून पटापट लाईक करा. लाईव्ह असेल त्यांनी पटापट चॅट करा, जॉईन करा पटापट. हॅलो, हाय, गुड आफ्टरनून सर्वांना. कसे आहात सगळे तुम्ही? लाईव्ह असाल त्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा प्लीज. गुड आफ्टरनून सर्वांना, स्वागत आहे माझ्या लाईव्ह सेशनवर तुमचं. कसे आहात तुम्ही सगळे? स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. Sonali recipes चॅनलच्या लाईव्ह सेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅटिंग करा प्लीज.
Good afternoon, welcome to my live session. स्वागत आहे तुमचं लाईव्ह सेशनवर. कसे आहात तुम्ही सगळे? स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. माझ्या सेकंड लाईव्हवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. Hello everyone, good afternoon सर्वांना. कसे आहात सगळे? माझ्या लाईव्ह सेशनवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लाईव्ह आहेत त्यांनी प्लीज चॅट करा, जॉईन करा पटापट. Welcome to my live session. Hello everyone, please chat करा. लाईव्ह असेल त्यांनी प्लीज चॅट करा. गुड आफ्टरनून, कैसे हैं सब लोग? हॅलो, लाईव्ह प्लीज बंद करते. लाईव्ह कोण आहात? कारण नेटवर्क इश्यू आहे. मी पुन्हा एकदा जॉईन करते प्लीज.
नेटवर्क इश्यू आहे. मी लाईव्ह बंद करते आणि पुन्हा लाईव्ह येते. वेट वेट, एक 5 मिनिटात मी पुन्हा जॉईन करते. इंटरनेटचा इश्यू आहे.